हाय मित्रांनो, गुड मॉर्निंग. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. झालं का तुमचं सगळ्यांचं चहा नाश्ता वगैरे? नक्की सांगा. जेवण झालं असलं, कारण की बरेच वाजले. आता बघा, आम्ही आत्ता कुठून आलो, संभवला शाळेतून सोडून आलो. पाऊस भरपूर आहे बघा आमच्याकडं, वारा पाऊस भरपूर आहे बरं का. तुमच्याकडं आहे का तर नक्की सांगा कमेंटमध्ये. हे कसं पिल्लू एका हातात पकडले, एका हातात रेनकोट आहे, पिल्लूला पकडले, छत्री पकडले. ए मला गप. आणि चालले आता घरी. पिलू छत्री सोड बघा, पिलूने कशी छत्री, जाऊन छत्रीचा तोल इकडे तिकडे जातोय, त्यामुळे छत्री पकडता येत नाही मला. आज पाऊस आहे, सकाळपासून वारा आणि पाऊस चालू आहे आणि मोबाईल लांब पकडता येत नाही आहे. पाऊस आहे ना, मग छत्रीच्या नंतर आतमध्येच पकडलाय मोबाईल, जास्त लांब पकडता येत नाही. हात नुसते एवढे दुखून आलेत ना, काय सांगू तुम्हाला. हे बघा, हे बघा, ह्या हातात हे आहे. हे बघा, ज्या हातात कॅमेरा मोबाईल पकडलाय त्याच हातात संभवचा रेनकोट आहे हातावर. हे बघा, पिलूला पकडलंय इकडं. काय सांगायचं, असं दम लागून येते ना. पण काय म्हणतात ना, संघर्ष केल्याशिवाय पर्याय नाही. सबर का फल मिठा होत आहे, ते खरं आहे बरं का. आणि वारा पाऊस भरपूर आहे मित्रांनो इकडं. म्हटलं चला, म्हटलं जाता जाताना एक छोटासा ब्लॉग टाकूया. तर नंतर करते मी घरी गेल्यावर ब्लॉग, एक व्हिडिओ बनवते. तर सगळ्यांनी प्लीज व्हिडिओला लाईक करा, सपोर्ट करा सगळ्यांनी. तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे सगळ्यांच्या. तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ बघायला भेटतील, कारण की मी कुठे जात नाही जास्त व्हिडिओ बनवायला, घरीच असते मुलांना घेऊन, कारण की ह्यांचे पप्पा इथं नाही आहेत, पुण्याला आहेत. मी मग इथंच असते दोघांना घेऊन, त्यामुळे मला फक्त कुठं जाता येत नाही. आणि प्रत्येक वेळा पिल्लू असते हातात माझ्या, त्यामुळे व्हिडिओ पण टाकता येत नाही, कारण ते पिल्लूला पकडायचे, पिशव्या पकडायचं, काय करायचं. ऊन असला की कसं पिल्लू चालत असते रस्त्याने, जरा सोडलं खाली बुटं घातले की चालते, पण पावसात तिला खाली सोडता येत नाही ना, पाऊस वारा, त्यामुळं. तर चला म्हटलं, जातो आता आम्ही घरी. आता पिलूने जेवण केलं आहे मगाशीच, मगाशी लाईव्ह चालू होते तेव्हा पिलूने जेवण केलं आहे. आता म्हटलं हे करते, पिलूला जरा झोपे घालते, व्हिडिओ टाकते, थोडा रील्स बनवते, मग लाईव्ह चालू करते. <laughs> कसे बोलते बघा. बिचारा लेकराचं पण हाल हो, लेकराचं पण हाल माझ्या. कसं झालं आहे माझे ते माझे हाल आणि लेकराचं पण हाल. त्या 3 महिन्याची होती पिल्लू, सॉरी 1 महिन्याची होती ना पिल्लू, तेव्हापासून मी घेऊन जाते शाळेत पिल्लूला असं बरं का. 1 महिन्याची आहे तेव्हापासून. त्या लेकराचं पण हात पण नाही कुणाचं, सवय नाही. संभवची आणि माझी सवय आहे. संभव माझा मुलगा, त्याची आणि माझी सवय आहे फक्त. त्यामुळे आणि शेजारी कुणाकडे ठेवणार, गावा ठिकाणी प्रत्येकाची कामं असतात. उगाच आपल्यामुळे कशाला कुणाला त्रास द्यायचा, बरोबर की नाही सांगा बरं. ते पण योग्य नाही आपल्यामुळं कुणाला त्रास द्यायचं. ते स्वतःला त्रास झालेला परवडला. लोक कसं तोंडावर बोलत नाही, मागून काढून दाखवत असतात, बरं काय. लोकांचं माहिती आहे मला सगळ्यांचं, म्हणून मी कोणाच्या नादाला जास्त लागत नाही. आपलं खायचं पियाचं, चटणी भाकर काय खायची, आपल्या घरी सुखी गप बसायचं. कुणाच्या कुटाने नको, बाराचा पंचायती नको, काही नको बाबा. आपलं आपलं होताना मुसीबत, तो दुसऱ्यांचं कुठं धुणं धुवत जायचं, बरोबर की नाही मित्रांनो. तुम्हाला कसं वाटतं तर नक्की सांगा कमेंटमध्ये. मी काय कुठंच नसते बघा, चार भिंतीमध्ये आपलं आपलं खाऊन पिऊन आपलं आपलं शांत बसत असते. कुठं जात नाही, येत नाही, काही नाही, घरीच असते. जाते आता, चालली आता. हात पण दुखून आलाय, लय हात दुखलाय. हा एवढा हात दुखून आलाय ना त्याच्या विचारायचं नाही की नाही पिलू. हे अजून पिलू काय करते, छत्री ओढते इकडून तिकडून. अजून त्याच्या हात दुखते, छत्री ओढते ती. हो तू बघ तू काय केलंस. ओढणी सरळ कर, सरळ कर, सरळ कर ओढणी. चला मित्रांनो, बाय बाय, भेटू परत नंतरच्या ब्लॉगमध्ये. नंतर टाकते व्हिडिओ. तर चला बाय बाय.